हाय कर, हाय. काय करते तू?
बसली यायचं.
काय करत? हम्म? खाली जाऊ नको. काय करते तू? या ये. काय लागलो तुला? बस आता, पडशील माग माग पडशील. बघ बरं लागलं का? बघ बरं.
त्याला
गो, इथं बसव त्याला कोपऱ्यात.
मी आले बापा.
तू बस खेळत आणि त्याला बसव हा तिथं. बस तू त्याबरोबर गप्पा मारत. माझ्या मांड्यावर.
तुला लागते ना?
गार लागतंय त्याला. तुला नाही लागत आहे का नाही? अजिबात नाही लागत. त्याला गार लागते ना? ए गार लागते, गार लागते, खाली ठेवू नको त्याला.
अजून
खाली सोड त्याला.
अरे इथं तिलाच नाही.
तू कुठं चालल्या?
काय झालं तुला? काय झालं? ताली हो.
पडाल तुम्ही दोघं. आता कुठं जावा घरी आता.
तुझं नाही. तुला ताली तुला टाकतो.
काय खाली सोडून वर सोडू
आता त्याला पटेची ताली त्याला लागते इथं.
नाही बसायचं त्याला.
नाही तर मी पुच्ची पुच्ची
फरशी पुचल्या वय तू.
हा, त्याला ताली लागते. त्याला ताली तुझंच आहे.
नको.
आता त्याला ताली तुझं त्याला लागते.
होय,
हा,
नुसती बडबड बडबड बडबड.
फिरायचं बस. मी आले. बस बस.
ह्यो पिलू कुठं चाललाय? ह्यो पिलू कुठं चाललाय?
अरे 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 अरे,
काय झालं?
आता पिलू, आता पिलू, आता लागते पिलू. भूताने ना लागते म्हणून पिलू. मामा मामा म्हणते. ही तर अरे देवा देवा, लय भूत आहे, अरे लय भूत आहे.
होय, अरे देवा देवा, चला घरात चला, घरात चला. बाय करा, बाय करा. ए बाबा आहे खाली, किडा पण आहे. बाय करा, बाय करा मला.
नाही नाही.
बाय बाय करा.
चल तू. नाही.
मी जाते. हा, बाय कर.
नाही तर ये.
मी नाही बाबा येत. किडा बघ तिथं, किडा. काकीने तिथं किडा ठेवलाय बघ. मी नाही येत बाई. जा जा, तिला घेऊन जा टिक्याला. बाय कर, बाय कर मला, बाय कर.
नाही, चल ये. चल, चल.
कुठं जायचंय?
तू इथं बस.
हा, मी इथं बसते. हा, आणि तू काय करते? खाली बघ, पडशील.
इथं बसताय. थांब, बस, मी आले. याला पत्र ते पडलं नाही तर टप टप, नाही तर ते टप.
तू डोक्यावर पडल बाया, टप टप बाई.
मी बसू नाही बसू.
बसू बसू, त्याच्यापाशी बसू. तू पडशील टप टप. कशी कशी पडशील तू?
मला तर भीती लागते.
कशाची?
तू इथं बस.
तू तिथं बस, तू बस, नाहीतर मी जाईन मग. हा.
पिलू, ओड्या. बाबा येतात तुला. तू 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 माझ्यातलं बस.
नाही मी बसणार.
नाही.
नाही.
तुला जेवणार. थांब पिलू, तिला जेवून आले, थांब.
नको काय मला.
येतात येतात. माझा पिलू आता बसले.
बसलं. शांत कसं बसलोय वे. ही माझं पिलू का गप्प बसत नाही? ही ही माझं पिलू. बाय बाय करा, चला. गुड गर्ल ना तू. बाय बाय कर. ते फ्लँक किशी द्या, फ्लँक किशी दे. तू दे, तू. डन करा, डन कर, डन.
तो पण.